पत्रकार हे समाज घडवण्याचे काम करत असतात लोकशाहीत पत्रकार जनतेचे कान व डोळे बनून काम करतात महापालिका बीट पत्रकारांकडून कामगार नागरिक आणि शहरातील समस्या मांडण्याचे काम केले जाते त्यांच्या सकारात्मक पत्रकारितेमुळे विकासाला चालना मिळते असे प्रतिपादन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांनी केले महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने पत्रकार दिनाचे औचित्य साधून महापालिका पत्रकार संघाच्या कार्यालयात अतिरिक्त आयुक्त शशिकांत भोसले यांच्या हस्ते महापालिका बीट पत्रकारांचा सन्मान करण्यात आला त्याप्रसंगी ते बोलत होते यावेळी विचार मंचावर महिला व बालकल्याण अधिकारी विठ्ठल कस्तुरे ज्येष्ठ पत्रकार सल्लागार अविनाश कुलकर्णी पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण बनसोडे वरिष्ठ श्रेणी पतसंस्थेचे नूतन संचालक तथा मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार संचालक अशोक बिराजदार ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापू सदाफुले कामगार नेते चांगदेव सोनवणे ने योहान कानेपागुल पागुल अरुण मेत्रे दिलावर मणियार आदींसह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती सहाय्यक आयुक्त भोसले म्हणाले पत्रकार हा समाजमानाचा आरसा असतो समाजातील सर्व प्रतिबिंब माध्यमातून उमटते पत्रकारितेतून समाजाचे प्रश्न मांडले जातात आणि त्याद्वारे प्रशासनाला ते सोडवण्यासाठी मदत होते डोळे आणि कान यात अंतर असते तेव्हा ध चा माव होऊ नये याची काळजीही पत्रकारांनी घेतली पाहिजे याप्रसंगी मान्यवरांची समायोजित भाषणे झाली प्रास्ताविक युनियनचे अध्यक्ष बापू सदाफुले यांनी केले यावेळी ज्येष्ठ पत्रकार कुलकर्णी अध्यक्ष बनसोडे युसुफ शेख जाकीर हुसेन फिरजादे रोहन श्रीराम अनिल कांबळे बालाजी चिटमिल मकरंद ढोबळे विक्रांत कालेकर नूतन संचालक नागनाथ बिराजदार व अशोक बिराजदार आदींसह पदाधिकारी व पत्रकारांचा गौरव करण्यात आला यावेळी अलिम पठाण रामचंदन चिवे सायबण्णा हदमनी धनाजी लोंढे नीलम गायकवाड राहुल गायकवाड गौतम नागटिळक अलिम पठाण शिवराज शिंदे धनाजी लोंढे यांच्यासह महिला व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका